यमुना सामाजिक संस्था शेलघर यांच्या वतीने यमुना स्त्री सन्मान पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत डॉक्टर, सिडको अधिकारी, क्रीडा व क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनाही सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी खासदार रामशेठ ठाकूर व त्यांच्या पत्नी शकुंतला ठाकूर, त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महेंद्र घरत व त्यांच्या पत्नी शुभांगी घरत यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या.
आपण अ, महिलांना सन्मान दिला पाहिजे. आपण सांगतो लाडकी बहीण, अनेक योजना आल्या, पन्नास टक्के महिला आहेत, महिलांवर सगळं जग चाललंय. आज महिलां सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत. पण त्यांना जो आपण सांगतो का अजूनही मी जेव्हा आयलोला लढतोय, आपण जगातल्या जवळजवळ एकशे ऐंशी देशांमध्ये जेव्हा तिथे जेंडर इक्वॅलिटीसाठी लढाई सुरू आहे, तरी महिलांना सन्मान तो दिला जात नाही जो द्यायला पाहिजे. अधिक आज महिला एवढ्या शिकलेल्या असतात, मी नोकऱ्या लावताना मला वर्षाला दोनशे तीनशे नोकऱ्या मी देतो, पर डे एक नोकरी. पण महिलांना नोकरी द्यायची असेल तर अधिकारी वर्ग महिला असली तर त्याला विरोध करतो. पण जेंडर इक्वॅलिटीसाठी आपला जो लढा आहे त्या महिलांना सन्मान दिला पाहिजे. आज या महिला ज्यांचा आपण सत्कार केला, या कोण आहेत? हे स्वतःच्या ताकदीवर पुढे आलेत. त्यांना महिला म्हणून समर्थन नाही आहे. त्यांनी त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात असतील, एज्युकेशनमध्ये असतील, तिरंदाजीमध्ये असतील, जिथे जिथे ते आहेत ते त्यांच्या स्वकर्तृत्वावर आले आहेत. आणि म्हणून त्यांना त्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांचा आदर्श इतर सर्व महिलांनी घेतला पाहिजे आणि त्यांना समाजामध्ये पुढे आणलं पाहिजे. ही आपली मुवमेंट आहे. आईच्या सन्मान आपण सांगतो की आईच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण सन्मान देतो, आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि एक आपण यांना एक चांगला व्यासपीठ देऊन त्यांचा सत्कार करणं हा त्याच्यामध्ये आपला उद्दिष्ट आहे. निश्चितपणे आम्ही सांगितलं का आम्हाला दहावीपर्यंत चप्पल नव्हती पायात, आम्ही अशातून आलोय. जेव्हा आम्हाला पाणी प्यायचं असलं तेव्हा विहिरीमध्ये आपण तीस फूट खाली जाऊन जो साचेल पाणी तो आपण आईच्या किंवा बहिणीच्या बरोबर काम केला. अनेक वाईट परिस्थितीमध्ये आम्ही एकत्र आलो. आपल्याला घेऊन काय नाही जायचं. आज हे बंगला बिंगला आहे, मी लोकांना म्हणतो आई वडिलांची ज्यांनी सेवा केली त्याला पैसे देऊ छप्पर फाडके देतो.